नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आपण आरी क्लास चालू केलेले आहेत. तर आज मी आरी क्लासचा जी बेसिक स्टिच आहे तिची प्रॅक्टिस कशी करायची हे तुम्हाला मी या डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण ही बेसिक स्टिचची आज प्रॅक्टिस कशी करायची ते बघणार आहोत. सुरुवातीला आपण स्केलच्या मदतीने पेनाने ही कापडावर रेष आखून घेतली आणि एक एक सेंटीमीटरच्या आपण ह्या खुणा करत आहोत. आपण यासाठी टुलिपची 14 0.5 mmची आरी निडल घेतलेली आहे आणि आपण जी तुम्हाला मी बेसिक स्टिच घेतलेली आहे त्याचनुसार आपल्याला ह्या निडलची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. मी तुम्हाला शिकवलं आहे की खालचा धागा कसा पकडायचा आणि वरचा, त्याच पद्धतीने आपल्याला ही प्रॅक्टिस कंटिन्यू करायची आहे. ज्या आपण खुणा केल्यात ह्या प्रॅक्टिससाठी आहेत. एक एक सेंटीमीटरवर बरोबर आपण ठेवून ही स्टिच टाकून घेत आहोत. स्टिच झाल्यानंतर शेवटी आपण लॉक टाकणार आहोत. हे लॉकसुद्धा तुम्ही व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. हे आपण एक स्टिच टाकून घेतली, दुसरीसुद्धा आपण प्रॅक्टिससाठी रेष आखून घेतली आणि त्यावरसुद्धा आपण एक एक सेंटीमीटरच्या ह्या खुणा करत आहोत. तुम्ही ह्या पद्धतीने प्रॅक्टिस केली तर तुमचा आरी क्लास अगदी व्यवस्थित होणार आहे. आता आपण गाठ मारून घेतली आणि आपण आता याची स्टिच टाकत आहोत. आता आपण हा जो ॲरो केलाय मी ह्याच ॲरोच्या दिशेने आपण ही स्टिच टाकत आहोत. पहिला ॲरो बघा, आपण त्या ॲरोच्या दिशेने स्टिच टाकली आणि दुसरीसुद्धा स्टिच टाकत आहोत. म्हणजे आपली दोन्ही बाजूने निडल पकडण्याची प्रॅक्टिस व्हावी म्हणून मी ह्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही ह्या प्रकारे तुमची प्रॅक्टिस चालू ठेवा.
आणि शेवटी ह्या स्टिचचं सुद्धा आपल्याला लॉक टाकून घ्यायचं आहे. तिसरीसुद्धा आपण एक खूण करून घेतली. आता ह्या खुणा आपण पाव पाव इंचाच्या म्हणजे 0.5 सेंटीमीटरच्या 0.5 सेंटीमीटरच्या खुणा करून घेतल्यात. आणि ह्याच्यासुद्धा आपल्याला ह्याच डायरेक्शनने व्यवस्थित जायचं आहे. हे तुम्ही बघा, आपल्याला हे व्यवस्थित प्रॅक्टिस करायचे आहे. तुम्ही मी जी स्टिच दाखवते त्याच पद्धतीची तुम्ही 10-10 जरी प्रॅक्टिस केली 10-10 लाईनची तरी तुमची ही आरीची स्टिचची ही व्यवस्थित प्रॅक्टिस होणार आहे. ह्या पद्धतीने 0.5 सेंटीमीटरच्या आपण लाईनवर आपण ही स्टिच टाकून घेत आहोत. आणि याचंसुद्धा आपण शेवटी नेहमीप्रमाणे लॉक टाकून घेणार आहोत. हे लॉक टाकून झालंय. आता आपण परत एक लाईन आखून घेतोय. तिच्यासुद्धा आपण 0.5 सेंटीमीटर आपण खुणा करून घेतल्यात. आपण आता जसा मी बाण दाखवलाय त्याच बाणाच्या दिशेने आपल्याला ही स्टिच टाकून घ्यायची आहे. हे ज्या खुणा केलेल्या आहेत त्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिस करायला पण व्यवस्थित सोपं जातं आणि तुमचं जे काम आहे ते सुद्धा अगदी व्यवस्थित होतं. तर तुम्ही ह्याच पद्धतीने तुमची प्रॅक्टिस करा. रोज तुम्ही 10 लाईनची जरी प्रॅक्टिस केली तरी तुम्हाला आठवड्याभरामध्ये तुमची बेसिक स्टिचची ही प्रॅक्टिस होणार आहे. तर तुम्ही ही व्यवस्थित प्रॅक्टिस करा. मी तुम्हाला जे काही रोज व्हिडिओ टाकत आहे ते तुम्ही बघा, म्हणजे तुमचा अगदी विनामूल्य असा आरी वर्कचा क्लास हा पूर्ण होणार आहे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघा, अगदी म्हणजे स्किप न करता व्हिडिओ बघा. प्रत्येक मी जे काही रोज व्हिडिओ टाकते ते व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला अगदी हा क्लास फ्री असा करता येणार आहे. आता मी ही चौथी लाईन दाखवते आणि त्याचा ॲरो पण टाकलाय. त्याच ॲरोच्या दिशेने आपल्याला ही स्टिच टाकायची आहे. पण टाकताना मी हे जे काही टाके आहेत ते अगदी जवळजवळ घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने तुम्हाला हे टाके घ्यायचे आहेत आणि याची प्रॅक्टिस करायची आहे.
म्हणजे तुम्हाला आरी वर्कचं काम अगदी फिनिशिंगमध्ये येणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करताना बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणारे जे काही माझे व्हिडिओ असेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला अगदी लवकर मिळेल. मी प्रत्येक गोष्ट ह्या आरी क्लासची व्यवस्थित सांगितलेली आहे. तुम्हाला जी मी ही स्टिच सांगते त्याच्या शेवटी तुम्हाला जे काही आरीचं स्टिचचं लॉक आहे, ज्याला मी जो व्हिडिओ टाकला end of the stitch, म्हणजे आरीचं जे काही शेवटचा टोक आहे त्याचं तुम्हाला जी गाठ आहे त्याचासुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा बघा. म्हणजे तुम्हाला जे काही तुम्ही काम कराल त्याचं तुम्हाला शेवटी लॉक व्यवस्थित हे करता येईल. ही सुद्धा ह्याच ॲरोच्या दिशेने मी स्टिच टाकलेली आहे. ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही व्यवस्थित तुमची प्रॅक्टिस चालू ठेवा. आणि हे मी लॉक टाकले हे सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघा. याचा सुद्धा मी सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित बघा. आता हे सगळं झालेलं आहे. आता आपल्याला मी हे ॲरो दाखवलेत, ह्याच ॲरोच्या दिशेने तुम्हाला अजून प्रॅक्टिस करायची आहे आणि ह्या स्टिच आपल्याला अगदी जवळजवळ घ्यायच्या आहेत. तुम्हाला क्लास संदर्भात जर काही अडचणी असतील तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रश्नांची मी नक्की उत्तरं देईल. जसा ॲरो आहे तसा आपण ही स्टिच टाकून घेतलेली आहे आणि याचा लॉकसुद्धा शेवटी मी टाकलेला आहे. ह्या प्रकारे आपल्या ह्या स्टिच झालेल्या आहेत. आता आपल्याला अजून एक मी सांगते प्रॅक्टिससाठी. ह्या प्रकारे तुम्ही आखून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित बघा आणि असंच तुम्हाला प्रॅक्टिससाठी आखायचं आहे. आणि तुम्हाला स्टिच टाकायची आहे. ही सुद्धा अगदी जवळजवळ घ्यायची आहे. फक्त घेत असताना आपलं जे काही शेवटचं जो कोपरा आहे याचे एजेस आहेत ते अगदी शार्प दिसायला हवेत. ह्या पद्धतीने तुम्हाला स्टिच घ्यायची आहे.
आणि practis चालू करायची आहे. तुम्हाला निडल पकडण्याचं किंवा आरी वर्कचं काम हे अगदी ह्या स्टिचवर अवलंबून आहे. तुम्ही याचे कोपरे व्यवस्थित करायचे आहेत आणि स्टिच ही टाकून घ्यायची आहे. तुम्ही ह्या प्रकारे आरी वर्कची प्रॅक्टिस करा. माझे व्हिडिओ बघत चला आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या पद्धतीने आपण पूर्ण तुमचा आरी क्लास हा घेणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ मी उद्या तुमच्यासाठी लगेच घेऊन येणार आहे, तर तो व्हिडिओसुद्धा व्यवस्थित बघा आणि तुमचा आरी क्लास हा संपूर्ण तुम्ही पूर्ण करा. तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.